आज 25 वर्षेती सामाजिक कार्य काम करून आरक्षणे सारू भरपूर वेळा हम आंदोलन मोर्चा किदे। आणि गेले वरस 23 तारखेला पण हम मोठे मोठे प्रमाणेती गोरमाटी आज आरक्षण मांगे सारू आपण, तर आबे आपण सब गोरमाटीन आपण एक शिस्तीती, एक लाईनेती आपण आपणे ये सरकारेन आपण सबक सकान देणो, एक मुठीती रेणो, एके विचारेती रेणो, आई बाईन सोबत लेन, आई बाईरो विचार करन आपण आरक्षण मांगरेचा। आपण कोई डान्स बिन्स काही करेर छेई। आपण आरक्षण मांगरेचा। आरक्षण काही केरे बापेरो छेई। आपण जे आरक्षण हेतो जो आरक्षण वो कोसन देतो। एक जरांगे पाटील जे शेवटेतून जे संघर्ष किदो, वो प्रमाणे आपण सुद्धा गोरमाटी संघर्ष करणो आणि एक साथ रेणो, एक मुठीती रेणो, एक जुटीती रेणो आणि आरक्षण आपणो हक्केरो खेचन लेणो। आयुष्य गोरमाटी मारो केणो छ, आरक्षण है केरे बापेरो छेई, आपणे हक्केरो छ, आपणे हक्केरो छ। सेवालालेर बोल हेतो, सेवालाल रामराव महाराज सुद्धा खूप प्रमाणात संघर्ष किदो आपणे समाजे सारू आणि एकजुटीती एक रेती आणि मोठो नगारा भवन किदो। मुख्यमंत्री तोडी गे, आपणो संजय भाऊ राठोड सुद्धा आपणे सारू खूप प्रमाणात झटच करच। आपण गोरमाटी सब जे आज सोयाबीन काढेर सीझन रे, आपण जे गोरमाटी छा, साटा तोडेवाळ जात छा, सशा दबान मारेवाळ जात छा, रोड खोदेवाळ जात छा, पण आपणेन हाई आरक्षण देऊ लागे, आपणेन किंमत देईनी, आपण फक्त वनेरे डोंगरे खोळाम रेवाळ, घाटाम रेवाळ, रोड खोदेवाळ, आपण रोड खोदाचा आणि वो चालच। आपण म्हणजे का साटा तोडच आणि वो सकर खावच, पण आपणेन फक्त मतदानेपुरता वापर करच। एक भियावो बापू, तमने न याडी वनेन केरो मारो एकच केणो छ की आपण संघर्ष करा। आता जर आपणेन न्याय न मळो, तो आपण मुंबई तोणी जावा, असोच आंदोलन करा, दिल्ली तोणी जाया, आणि असो संघर्ष, पण संघर्ष तम छोडो मत। हमारो तो आज 25 वर्षेती संघर्ष छ, 25 वर्षेती हम काम कार्य कराचा समाजे सारू, घरदार छोडन जे आज 20 वर्षेती म काम करू छु, बाल बच्चा छोडन। पण ये जे समाजेमा बाल बच्चा छ, लोक मारत छ के समजू छु, पण तम स्वार्थी पोटी, ओतरा कामे पुरती एकच आरक्षण छ, एकच आरक्षण आपलं गोरमाटी समाजेरो छ। आरक्षण आमच्या हक्काचा. आरक्षण आमच्या हक्काचा. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.
एकच मागणी, एकच मागणी, एकच मागणी.